जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकीत पोखरापूर जिल्हा परिषद गटातील अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गट जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत सर्जेराव नाना निळे.
चली इकडे मागं मागे हे उचल चल.
सय्यद रोड पंचायत समितीचे उमेदवार आहेत बाळासाहेब नाना गायकवाड. तरी आज सय्यद रोड येथे प्रचार सभा होत असताना आज सर्व गावकऱ्यांना
पहलवान असं येतंय का? चमका लागली असं येतंय का? चमका लागली कमी. ये इकडे, ये इकडे. असं असं फिरा असं. हां, ओके ओके, धन्यवाद.
सर्व गावकऱ्यांना एवढं सांगायचं आहे की जिल्हा परिषदचा उमेदवार हा आपल्या गावचा आहे. गावातील गट तट विसरून सर्वांनी आपल्या गावातील उमेदवारांना एक एक मत करून त्यांच्या जोडीत टाकून आपण त्यांना विजयाकडे घेऊन जायचं आहे. नितीन निळे हे पेशाने पैलवान होते, त्याच्यानंतर एक उद्योजक झाले, त्याच्यानंतर आता एक राजकारणी होत आहेत. तर नितीन निळे बाबतीत बोलायचं झालं तर नितीन निळेची पैलवानकीची सुरुवात ही माझ्या घरापासून झाली. त्याचे वस्ताद माझे चुलते सुनील पाटील, फक्त त्यांना पैलवानकीचेच धडे शिकवले नाही तर त्यांच्या खुराकापर्यंतची काळजी माझ्या परिवाराने केलेली आहे. मला माहित नाही नितीन निळेंनी सांगितलं का नाही, पण मी आवर्जून सांगतोय. गेल्या तीस वर्षापासून राजकारणात बरेचशा वेगवेगळ्या पद्धतीच्या टीका टिप्पण्या होत आहेत. विकास होतो ना होतो होत की बाबा माझ्यावर, माझ्या बापावर, माझ्या भावावर टीका केली जाते. वारंवार आम्ही हेच ऐकत आलोय. तर तो हे बोलला की बाबा एवढी टीका होते तर तुमच्या पोरांच्या मोर बाप म्हणून आमची नावं लावा. आता मला ते एवढंच सांगायचं आहे की बाबा पाठीमागच्या कारखान्याच्या काळात तुझा बाप बोलला की बाबा लग्नाच्या आधी आमच्या पोराला पोर आहेत. ती कुठेतरी जनता म्हणली असू दे, वयाच्या मानाने डोक्यात फरक पडला असेल, पोरगा तरी ती सावरून घेईल. पोरगा त्याच्या त्याच्यापेक्षा बिलिंदर निघाला, तो तर बापच व्हायला निघालाय. गेल्या आठ दहा वर्षापासून एकच ऐकतोय भावे आमदार, हा शिपाई व्हायच्या मापाचा नाही, ही निघाला आमदार व्हायला.
कारण एक घरात संस्कार नावाची एक परंपरा आहे. आज आपण सर्वच तुम्ही आम्ही एका संस्कारात वाढलेलो आहेत. मला आपला आजी आजोबा असेल, बाप असेल, आई असेल, भाव असेल, चुलता असेल, चुलते असेल, ह्या संस्कारात आपण वाढलो. पण आपल्याकडून असे कधी वक्तव्य होत नाहीत, कारण का आपल्या आईबापांनी आपल्याला शिकवलंय, आपण चुकलो तर आपल्याला मारतेत घरात. पण हा असं वक्तव्य करतोय म्हणजे ह्याचा बाप बी वक्तव्य करतोय, हा बी वक्तव्य करतोय, म्हणजे नेमकी याची वंशावळ कशी हीच माहित नाही आता. आणि बऱ्याच जणांचं मी स्टेटस पण बघतोय, भावी आमदार आता कधी भावी होतोय तेच त्यालाच माहिती. आज माझ्यासारख्या एका स्वाभिमानी पैलवानाला गेल्या तीन चार वर्षापासून मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, पण आज त्यांनी माझा वापर कसा केला हे तुम्ही सर्वांनी उघड्या डोळ्यांनी बघितलेला आहे. गेल्या महिन्याखाली तुमच्या गावातच वाढदिवसाचा कार्यक्रम झाला. हा वाढदिवसाचा कार्यक्रम करत असताना माझ्या चुलत्याने खिशातनं पैसे काढून दिले, माझ्या कुस्तीच्या घामाचे होते. त्याची पण त्याला जाणीव राहिली नाही की बाबा माझ्याकडे कुठली अशी कमतरता नव्हती की बाबा जो काय भाजप पक्षाचा एक नियम आहे त्या नियमात असं बोललं जातं की बाबा जो जनतेचा ग्राउंड रिपोर्ट आहे किंवा जनतेचा जो कौल म्हणतात तो एक ग्राउंड रिपोर्ट घेतला जातो गुपित.